बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है. नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. आजचा व्हिडिओच या गोष्टीवर आहे, बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है. तुम्ही ओळखला असेल, मला माहिती आहे, सगळी चलाक मंडळी आहे, सगळी हुशार मंडळी आहे. बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है एवढं जरी कानावर पडलं ना, झालं कुठंतरी शुभमंगल सावधान सुरू आहे बुवा. कुठंतरी दोन परिवार एकत्रित येऊ राहिलेत, कुठंतरी दोन जीव एकत्रित बांधल्या जाऊ राहिलेत. हे लगेच आपल्या ध्यानात येतं, लगेच आपल्याला समजून जातं ते की बहारो फूल बरसाव. हे फुलं कशासाठी बरसवणं चाललेत, हे फुलं कशासाठी फेकणं चाललेत, हे आशीर्वाद कशासाठी देणं चाललाय, हे लगेच तुम्हाला समजून जाते. सांगायचं काम नाही, मला माहिती आहे. सगळी मंडळी माझी सुशिक्षित आहे. माझा एक बी मित्र, माझी एक बी मैत्रीण, बंधू भगिनी कोणीच कोणीच एवढा अडाणी नाही की बा कानावर गाणं पडलंय बहारो फूल बरसावून मेरा महबूब आया आहे आणि यायला ओळखायला नाही आलं. चला सोडा ते विषय. काय आहे ना, आजचा आपण व्हिडिओसाठी निवडलेला विषय पण हाच आहे ना. कसं आहे, माझे जे व्हिडिओ आपल्या समोर येतात आणि आपण जो त्या व्हिडिओला प्रतिसाद देता, मला माहिती आहे की माझ्या मंडळीला माझे व्हिडिओ आवडतात, आवडतातच. कारण तुमच्यासारखी मंडळी आहे ना भाऊ, ही नेहमी नेहमी आणि प्रत्येकाला नाही भेटत. ही फक्त काहीतरी नसीब होय माझं म्हणून मला भेटली, त्याला काही हरकत नाही. तुम्ही जो प्रतिसाद देताय ना भाऊ, त्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद तुम्हाला. चला आता व्हिडिओला सुरुवात करू. बहारो फुल बरसाओ मेरा महबूब आया है. थंबनेलला पाहिलं ना तुम्ही, थंबनेलला जे पाहिलं तेच की बा नवरदेवाला पगार काऊन विचारला जातो, सगळ्याला माहिती आहे काऊन विचारला जातो, पण काही त्याच्यातून बी बारीक गोष्टी सोडून देतो माणूस. आणि तुम्ही ज्या बारीक गोष्टी सोडून देताना त्याच गोष्टीचा उलगडा करण्यासाठी मी घेऊन आलो आज तो विषय. तुम्ही म्हणसान की बा लग्न अमुकन तमुकन पोरगन पोरगीन हळदन शुभमंगलन हे सगळं आम्हाला माहिती आहे. माहिती आहे, याच्यापासून कोणीच अज्ञानी नाही, सगळ्याला माहिती आहे. पण त्याच्यातून बारीक गोष्टी चाळणीतून खाली पडेल, पण त्याच महत्त्वाच्या असलेल्या विश गोष्टी ज्या आहे ना त्या आज तुमच्या समोर घेऊन यायसाठी आज तुमच्या समोर बसलो. काय ना, पोरगा पोरगी पाहायला जातो, नवरी नवरदेव नवरी पाहायला जातो, त्या टायमाला तो बिचारा पाहणं साहजिक आहे हो. पोरीला पोरग पाहतंय आणि पोरग पोरीला पाहतंय, पाहायला जाणं साहजिक आहे, पाहायलाच पाहिजे. म्हणजे भविष्यामध्ये आडी अडचण राहत नाही. तू मला पसंत नव्हती आणि ती म्हणती तू मला पसंत नव्हता, ह्या गोष्टी पुढं उदयाला येत नाहीत, उद्भवत नाहीत, बरोबर ना? त्याच्यासाठी हे पाहायला जातात. पोरं पाहायला जातात म्हणा, पोरी काही पाहायला येत नाही, पण घरी आल्यानंतर नवरदेवाला पाहतात. इथपर्यंत सत्य आहे ना? ठीक आहे. हे सत्यता एकदा त्या ना परतळून पाहिली, पोरग पाहतं की नवरी हाईटलं कमी आहे का हाईटलं जास्त आहे, जाडील जास्त आहे का पतली आहे, गोरी आहे का काळी आहे, ह्या सगळ्या गोष्टी नवरदेव पाहतो. मुलीची जात पण नवरदेवाला पाहून घेते की कशा कशा प्रकारचा पिंड आहे, ज्याच्या संग आयुष्य घालायचंय, ज्याला झेलायचंय, हा कशा पद्धतीचा आहे, काळा आहे का गोरा आहे का जागी चेंडू आहे का काय, हे सगळं ते पाहतात बरं का, आणि पाहायलाच पाहिजे. पण त्याच्यातल्या बारीक गोष्टी तुम्हाला मी सांगायसाठी आज इथं आलो आणि व्हिडिओचा मेन तात्पर्य तेच आहे. काय आहे ना, ज्या टायमाला सोयरीकीला बसल्या जातंय त्याच्या अगोदरच नवरीच्या मायबापानं त्याच्या पाहुण्या रावळ्यानं जवळजवळचे नवरीचा मामा, नवरीच्या मावश्या, नवरीचे चुलते, नवरीच्या चुलत्या, नवरीचे भाऊ, नवरीच्या भावजया, नवरीच्या बहिणी, हे सगळं आपतेष्ट मंडळी, ही सगळी जीवलग एका कुटुंबातली बांधलेली मंडळी, ही सगळी विचार करते या विषयावर की उद्या सुपारी फुटायची बाबा. पाहून घेतात नवरदेवाला पगार काय, नवरदेव कोण या नोकरीला आहे, त्याचं घर सलापचं आहे का सपर आहे का, त्याला जमीन किती आहे, हे सगळं पाहून घेतात, पाहतात ना, बरोबर. इथपर्यंत गोष्ट ठीक, फेसू फेस बसली इथपर्यंत गोष्ट. नवरदेवाचा बंगला आहे का झोपडी आहे हे पाहणं, नवरदेवाला नोकरी सरकारी आहे का प्रायव्हेट हे पाहणं, नवरदेवाला वावर शिवर आहे का नाही हे पाहणं, आणि नोकरी कमवतो किती हे पाहणं, बरोबर. इथपर्यंत परफेक्ट गोष्ट, नेम काय म्हणतो आपण त्याला, नेहमीची, ह्या नेहमीच्या गोष्टी आहेत, ह्या परफेक्ट बसतात, तंतोतंत जुळतात. पण याच्या पुढचं काही मायबापाचं आहे, शंभर टक्के मायबापाचं नाही पण ऐंशी टक्के मायबापाचं हेच मत आहे. आता हल्ली हल्ली बरं का, मागचं दिलं सोडून आपण, पण आता इथून पुढं हल्लीचा विषय जर करायचा म्हणलं, इथून पुढचं हल्लीचं काय झालं माहिती आहे, पोरीचं लग्न तर करायचंय, पोराला लगेच पगार विचारेल किती पगार आहे, वावर शिवर हे तर बा घर आणि वावर शिवर हे थोडं बाजूला राहू द्या, पण पोरगा कोण या नोकरीला आहे आणि किती पगार आहे, बरं कोण या नोकरीला आहे हे बी बाजूला राहू द्या, पण मेन पॉइंट आहे, मेन पगार किती आहे विचारणे विचारतात ना की बा पगार किती आहे, त्या पगार किती आहे याच्या मागचा हेतू, याच्या मागचं दृष्टिकोन, याच्या मागचं उद्दिष्ट मुलीच्या मायबापाचं एकच आहे की आपल्या सुकन्येला शेतात काम येत नाही, ते राहू द्या बाजूला, पण तरी बी वावर पाहिजे, चालतंय ना, काय हरकत नाही. आपल्या सुकन्येला घरामध्ये स्वयंपाक जेमतेमच येतोय, बरोबर आहे, त्या हिशोबानं यायनं विचार केलेला असतो की बुवा नवरदेवा संग लगन लागून पोरगी जेव्हा नांदायला जाईन त्यो जिकडं ड्युटीला आहे तिकडं, बरोबर ना, जिथं नवरा तिथं बायको, ते बिचारे तिकडं जातील. पण तिथं गेल्यानंतर खोली स्वतःची असन भाड्याची असन ते विषय वेगळा, पण आपली पोरगी नवरदेवा संग तिथं नांदायला गेल्यावर झाडलोट करणं, आता झाडलोट हा शब्द जुना आहे बरं का, कारण पूर्वी असायचं झाडलोट, मोठमोठाले कोठे, मोठमोठाले घरं, मोठमोठाले ते झाडलोट असायची, बैलाचं शेण पाणी, गाईचं म्हशीचं सगळं, बकऱ्याचं लेंड्या लुंड्या लोटणं, त्याला झाडलोट म्हणत असं, तो विषय वेगळा, आता ते जाऊ दे. पण घरातलं थोडं नॉर्मल झाडझूड, भांडे कुंडे घासणे घुसणे याच्यासाठी आपली पोरगी कामावर एखादी बाई ठेवण, कारण आपल्या पोरीला तर घासघूस पाहिजे तितकी येत नाही, त्याच्यामुळं ही बाई ठेवण घासघुशीसाठी तिला चार पाच हजार पगार. मग नंतर स्वयंपाक, आपल्या बाईला तर स्वयंपाक कमी येतो हे तिच्या मायबापाला माहीत असतंय, मग त्याच्यासाठी आपल्या मुलीला सुखात राहण्यासाठी आयता घास तोंडात कोणतरी बनवून घालायसाठी इल घरामध्ये स्वयंपाक पाण्यासाठी बाई ठेवावं लागल.
मग जर हिनं बाई ठेवली स्वयंपाकासाठी तर तिला चार पाच हजार रुपये महिना, पहिलीला पाच हजार, हिला पाच हजार, दहा हजार गेले. नंतर धुणं भांडी, काय ते धुणं धाणं असतं म्हणतात बुवा आता, त्याच्यासाठी बाई लावायची, तिला काही पगार. नंतर लेकरं बाळं झाले, लेकरं बाळं आजकालच्या बाया आता सांभाळत नाहीत, सांभाळ लिहायचे लेकरं सांभाळायला दुसऱ्या बाया ह्या नुसत्या त्याला गुटगुटीत करणार, झोक्यात टाकून देणार. ती दुसरीच बाई त्याला झोका बी देणार, गाणे बी म्हणणार, झोपी बी घालणार आणि रडायला लागलं तर दुधाची बाटली त्याच्या तोंडाला बी लावणार. बरोबर आहे ना इथपर्यंत? मग ह्या बी बाईला काही द्यावं लागल ना, चार पाच हजार इल बी. मग जर तिला पाच, तिला पाच, तिला पाच असे पाच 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 हजार जर वाटत बसली मग लेक तिच्या बापाला वाटतं बरं, पोरीच्या नवरीच्या बापाला माईलं जर असे पाच पाच हजार रुपये वाटले तर वीस हजार वाटण्यात चालले. मग जवायला चाळीस हजाराच्या पुढं जर पगार असला तर निदान उरेल वीस हजारात यायचं घर चालन, आणि त्यालाच जर वीस हजार आणि पंचवीस हजार असलं तर कसं काय घर चालन? म्हणून नवरदेवाच्या पगारावर जास्त जोर दिला जातो. खरी गोष्ट आहे बरं का, मी पाहिली शेजारी घडेल ते विषया विषयात निघलं म्हणून माहीत पडलं, आणि लगेच जसं माहीत पडलं जशी लगेच टावर आल्याबरोबर हे टावर तुमच्या पुढं उभं केलं की असं असं खेळ आहे पोरीच्या बापाचा, की बुवा माया पोरीला ते इतके इतके पैसे सुखा समाधानात लेख ठेवायची ना, सुखात ठेवायची ना, कोणत्या गोष्टीची तिला टेन्शन नसलं पाहिजे ना, असं वाटतं ना प्रत्येक बापाला आणि प्रत्येक माईला सुखात. मग त्याला हे बी सुख पाहिजे ना आपल्या लेकीसाठी की तिनं धुनी भांडी बी नाही केली पाहिजे, दुसरी बाई लावली पाहिजे, तिनं स्वयंपाक पाणी बी नाही केला पाहिजे, दुसरी बाई लावली पाहिजे, तिनं लेकरं बी नाही सांभाळली पाहिजे, दुसरी बाई लावली पाहिजे. ह्या सगळ्या कामासाठी दुसरी बाई लावायची म्हणल्यावर तिला पैसे आले. मग पैसे तिला द्यायसाठी ना आपली लेक सुखात राहायसाठी त्या नवरदेवाला त्या जवाया बापूला पगार चांगला पाहिजे, म्हणून जास्त फोकस नवरदेवाच्या पगारावर केला जातो. ही लगे तळागाळातून उपसून आणेल गोष्ट आहे तुमच्या पुढं मांडली आणि खरी आहे. जर तुम्ही एखाद्या खरंच एखाद्या वरबापाला पोरीच्या बापाला जर विचारणा केली ना तर तो म्हणून बरोबर आहे भाऊ, कोणत्या बी लेकीच्या बापाला वाटतं की मै लेक सुखात राहा आणि जवायला लय मोठा पगार राहा आणि त्याच्या पगारामध्ये ते सगळे आबद राहा, इथपर्यंत बरोबर आहे ना, आणि ती खरी बी आहे. पण हे ह्या बाईला पैसे त्या बाईला पैसे हे विषय खालचा झाकून ठेवेल विषय मी तुमच्या पुढं मांडला, तुमच्या ध्यानात पाहिजे. मग तुम्ही पोरीचे बाप असाल तरी ध्यानात पाहिजे, आणि पोराचे बाप असन तरी ध्यानात पाहिजे की अशा अशा गोष्टी जगामध्ये घडून राहिल्या बाबा हो. सगळे जण या विषयाशी सध्या बांधले गेलेले. पगार पाणी पाहिला जातोय, तो तर हमखास पाहिजे, जमीन बी पाहिजे, ऑप्शनल आहे त्या गोष्टी आता की बा त्याला वावर बी पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजेच, लय मोठं नसन दोन एकर तरी पाहिजे, तो एकोणता एक पाहिजे. ह्या बी गोष्टी आहे. जवळ आपल्याला एकोणता एक पाहिजे, त्याला भाऊ नको, दोन व एकर जर असेल तर ती बंदी जमीन यालाच आली पाहिजे. ह्या भावना आहे प्रत्येकाच्या. चला जाऊ दे, तो विषय नाही आपला. आपला विषय एक आहे की नवरदेवाच्या पगारावर फोकस होता आपला, तर त्याचा पगार फक्त एवढ्यासाठी विचारला जातो की भाऊ तू एवढ्या एवढ्या पैसे वाटून दिल्यानंतर मायापुरीला राहीन का नाही खर्चायला, फक्त एवढा विषय होता. तुम्हाला हा विषय मी जे सांगितला हा कसा वाटला, आवडला आहे का नाही आवडला हे मला काही समजणार नाही. कवा समजन? जेव्हा तुम्ही कमेंट करसान तेव्हा.